नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित लव्ह स्टोरी पार्ट टेन. ओ, तर हे सर्व तुम्ही यामुळे करत होता शिंदे सर. समोरची व्हिडिओ व्हिडिओ पाहूनच संपली होती की ती त्याला बोलली. पण मी एक खरं सांगते, मला याबद्दल काहीच माहीत नाही. ती थोडंसं उदास होत बोलते. तिच्या बोलण्यातही आता कटुता होती. आरू, तू गैरसमज करून घेत आहे, प्लीज माझा एकदा ऐकून तर घे. तो तिला समजावत बोलला. नो, काय राहिलं आहे ऐकायचं? स्पष्ट दिसत आहे शिंदे सर की मी जे काही रात्री त्या वागले, जे काही आपल्यात झालं त्यामुळेच तुम्ही हे हे सर्व वागत आहात, प्रेमाचं खोटं नाटक करत आहात. ती जरा रागातच बोलते यावेळी. प्रेमाचं नाटक? Are you kidding? मी का करेन आरू प्रेमाचं नाटक? आणि मला यातून काय साध्य होणार आहे? हे बघ आरू, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. तो काकुळतीला येऊन म्हणाला. गैरसमज? नाही, असं काही नाही मिस्टर शिंदे सर. आपल्या त्या रात्री जे घडा जे झालं ते नको होतं व्हायला, याचं तुम्हाला आता गिल्टी वाटत असणार. त्या रात्री मी होशमध्ये नव्हते आणि माझ्याकडून चुकून ते सर्व घडलं. पण तुम्ही तर होशमध्ये होता ना? का अडवू शकला नाहीत मला? का थांबवलं नाही मला? ती आता रडतच बोलायला लागली आणि त्याला काही न बोलू देता, त्याचं काही न ऐकून घेता ती पळतच पोलीस चौकीच्या बाहेर पडते. आरू, आरू, तुझा गैरसमज होतोय. मीही बाळा त्या रात्री होश होशमध्ये नव्हतो. कुणीतरी मलाही तेच लव्ह ड्रग्सचं इंजेक्शन दिलं होतं. आधी मला वाटलं की तू दिलंस, पण ह्या व्हिडिओमधून ते स्पष्ट होते की तिथे तिसरीच कुणीतरी व्यक्ती आहे आपल्या दोघांमध्ये. तो त्या बंद व्हिडिओकडे पाहतच बोलत होता. काय होतं व्हिडिओमध्ये? त्या फुटेजमध्ये तिला कोण ड्रग्ज दिले ते तर कळालं नव्हतं, कारण तेव्हाच नेमका तिथला C C T V camera बंद झाला होता आणि ती जेव्हा अर्जुनकडे जात होती तेव्हाही ती लाईट गेल्यामुळे तिथलंही फुल फुटेज क्लिअर नव्हतं. ते डायरेक्ट ते दोघं एका रूममध्ये होते, जी क्लबची रूम रॉ मटेरियलची असल्याने तिथे C C T V camera मालकाने बसवला होता सी सिक्युरिटीसाठी. त्यामुळे तिथे त्या दो रात्री ह्या दोघांत जे घडलं ते स्पष्टपणे दिसत होतं. यामागे नक्की कोण आहे याचा मी शोध लावणारच, म्हणत तो एक दीर्घश्वास घेतो आणि एक नंबर आपला मोबाईलवर डायल करतो. पुढच्याच एका रिंगेत त्याचा कॉल उचलला जातो. तसं तो काही इन्स्ट्रक्शन्स देतो. बस आरू, आज रात्रीपर्यंत आपला खरा गुन्हेगार सापडेल. तो किंचित हसत बोलतो. पण मॅडमचा गैरसमजही दूर करायला हवा. तिला वाटते की जे आमच्यात काही घडलं त्यामुळे मी तिच्यावर प्रेम करतोय. पण आता तिला कोण सांगणार पगलीला की मी तर तिला मी तर तिच्या प्रेमात ती कोल्हापूरमध्ये आल्यापासून पडलो आहे. ती कोल्हापूरमध्ये आली आहे प्रथमेशची बहीण असं मला जेव्हा माझ्या टायगर बॉडीगार्डनं सांगितलं त्या दिवशी मी पाहायला आलो होतो स्टँडवर, आणि तिला त्या बसमधून उतरतानाच माझी हालत गंभीर झाली होती. तो तो दिवस आठवत हसत गालात गालात हसत हरवला.
May I come in sir? तोच एका लेडीचा आवाज आला आणि तो आपल्या तंद्रीतून बाहेर आला. येस, त्याने मग स्वतःला सावरत बोलला. तशी एक खूप सुंदर मुलगी त्याच्याच वयाची कॉन्स्टेबल युनिफॉर्ममध्ये आली. गुड आफ्टरनून सर, म्हणत तिने सॅल्यूट मारला. Myself constable Ragini More Patil. तिने हसत आपली ओळख करून दिली. येस येस, आज तुमचा फर्स्ट जॉईनिंग डे डे ना? तोही हसत बोलला. तशी तिने हसून होमध्ये मान हलवली. मग दोघांनी इंट्रोडक्शन करून घेतलं आणि ती बाहेर पडली. ही ही तीच ज्याचं ही तीच ज्याच वर वर्तमान काळात आपल्या हिरोशी लग्न झालेली बायको रागिनी, आरोहीची मोठी मावस बहीण. ती जाताच तो आपल्या कामाला लागतो. त्याला आत्ता समजलं होतं की यामागे आरोहीला ड्रग्ज देण्यामागे कोण आहे ते. तिचा मित्र रोहितचा हात असल्याची त्याला खबर मिळाली होती. तसं तो त्याला अरेस्ट करून लॉकअपमध्ये टाकतो. गुन्हाही त्याच्याकडून कबूल करून घेतला होता. मला वाटलं ते खरंच माझ्यावर प्रेम करत आहेत. मी जसं त्यांच्या प्रेमात पडले तसं तेही माझ्या. ती चौकीतून बाहेर पडताच तडक आपल्या घरी आली होती. आपल्या खोलीत तिच्या एझाऱ्या मारणं चालू होतं. आधी तर आल्या आल्या रागात व रडतच तिने स्वतःला शांत करण्यासाठी झोपून घेतलं. किती वेळ झोपली होती माहीत नाही, पण जेव्हा जाग आली तशा तिच्या आपल्या रूममधल्या एझाऱ्या बडबड करतच वाढल्या होत्या. हो, मीही तुझ्या प्रेमातच पडलो आहे आरू, समोरच्या आरशातील हसत दिसणारा अर्जुन बोलला. खोटं, तुम्ही साफ खोटं बोलत आहात. आपण तर एकमेकांना ओळखतही नव्हतो की साधं एकमेकांना कधी पाहिलंही नव्हतं. मग प्रेमात काय स्वप्नात येऊन पडणार का? तिने आरशातल्या त्याच्या प्रतिबिंबाला पाहतच जबाब विचारला. नाही ग आरू, अगं खरंच मी बोलतोय. मी तुझ्या प्रेमात दोन महिन्यापूर्वीच पडलो आहे. तोही आता हसून बोलतो. नाही, हे खोटं आहे. तुम्ही खोटे आहात, मला माहीत आहे. आत्तासुद्धा आत्ता माझ्या मागे कोणी नाही. हे हे तुमचं आरशात दिसणारं प्रतिबिंब हा सुद्धा एक आभास आहे. तुम्ही माझ्या मागे नाही आहात. मी टर्न झाले की तुम्ही गायब होणार. ती बोलता बोलता रागातच फ्लॉवर पॉट आरशावर फेकून मारते तसे आरशाचे तुकडे होतात. आरोही, तिच्या मागून आवाज येतो. फक्त राग राग आणि रडून रडून तिला चक्कर आली होती आणि ती तुटलेल्या त्या आरशांवर तुकड्यांवर पडणार होती की त्याने तिला अलगद आपल्या भाऊपाशात घेतलं आणि तिला तिच्या बेडवर झोपवलं. त्याने मग तिथेच असणाऱ्या बॉटलमधले पाणी तिच्या डोळ्यांवर शिंपडताच तिला जाग आली. हिरो, तू, तुम्ही? डोळे उघडताच समोर अर्जुनला पाहून ती चांगलीच दचकली. ती आता डोक्याला हात लावूनच उठून बसली. तिला भूक लागली होती कडाक्याची आणि त्यामुळेच तिला चक्करही आली होती आणि आता डोकंही दुखत होतं. हम्म, तुझाच हिरो. पण तुला काय होतंय? डोकं का धरलं आहेस? त्याने आता काळजीने विचारलं. ते भूक लागली आहे. दर तासाला काही ना काही खायची सवय असल्याने गेल्या चार पाच तासापासून काही खाल्लं नाही ना. ती हळूच बोलते. ती सकाळचा सर्व राग आता या क्षणी विसरली होती त्याला समोर पाहून.
ओ, मग का आल्याला काही खाल्लं नाही? त्याने आपले हसू ओठात दाबतच विचारले. ती जेव्हा त्याला हळू आवाजात सांगत होती तेव्हा त्याला ती दोन वर्षाची क्यूट डॉल वाटत होती. ते राग आला होता ना, मग तशीच झोपली येऊन. ती त्याच्या त्या चॉकलेटी डोळ्यात आत्तापर्यंत पूर्णपणे हरवली होती आणि आपण काय बोलतोय हेही तिला कळत नव्हतं. त्यात तिला आपण स्वप्नातच आहोत असं वाटत होतं. ओ, मग अजून आहे राग माझ्यावर? त्याने तिच्या त्या फुगलेल्या गालावर आपले ओठ हलके हलके टेकवले. मॅगी खाणार? आणि परत हळूच तिच्या कानाशी झुकत हलकेच विचारले. ती आता वेगळ्याच तंद्रीत होती आणि तिने मॅगीचं नाव ऐकताच लगेच मान होमध्ये हलवली. त्याचे ते गरम श्वास तिला वेडावत होते. त्यातही पुढचा मागचा न विचार करता तिने आपले ओठ त्यावर टेकवले आणि त्याच्यावर असलेला सर्व राग ती त्या ओठांवर काढायला लागली. त्याला तर दोन सेकंद काय झालं तेच कळालं नाही, पण जेव्हा कळालं तसं त्याच्या चेहऱ्यावर समाधानकारक हसू होतं. तोही आता तिला पॅशनेटली किस करायला लागला आणि तसंच तिला उचलून त्याने किचनमध्ये आणलं. किचनच्या ओट्यावर तिला बसूनही तो तसाच तिच्या ओठांना कुस्करत होता, जसं त्या रात्री घडत होतं. बस, यावेळी दोघेही शुद्धीवर होते आणि सकाळीच आपल्या प्रेमाची कबुली दिली होती दोघांनी. एवढाच काय तो फरक होता. Maggi is ready madam. दोघे सावरल्यानंतर त्याने तिच्यासाठी मॅगी बनवली. अर्थात सर्व सामान तिला विचारत विचारतच. तो बनवत असताना मात्रही आरामात त्याच्याकडे पाहत होती. त्याचे एक्सप्रेशन पाहत होती जे तिला वेडावत होते. शिवाय मगाचा किस आठवून शहारतही होती, जे त्यालाही अर्थात कळत होतं. तुम्हीच भरवा ना, ती लाडात बोलली आणि तो तिच्या अशा बोलण्यावर फिदा. त्यानेही मग हसून तिला चारलं. पण एक घास होतं पण एक घास होत नव्हता की ती त्याला चारायला लागली. अगं तुला भूक लागली आहे ना? त्याने दुसरा घास खाताना तिला अडवत म्हणाला. अहं, माझं तर पोट तेव्हाच भरलं, तिने हळूच सांगितलं, मान खाली घालून. तसं त्याला तिच्या बोलण्याचा रोख कळाला आणि तो गालात हसला. हो, पण माझं पोट रिकामं आहे ना, ते तर भरावं लागेल, तो मिश्किल हसत म्हणाला. तसं तिने भुवया झुलून त्याच्याकडे पाहिलं, पण तोपर्यंत त्याने तिला मा मॅगी चारायला घेतली. ती पोटात घास गेल्यावर एक वेगळीच थंडता पडल्याने बस एकटक त्याच्याकडे पाहत राहिली आणि तो तिला सर्व मॅगी खायला घालू लागला. चल पाणी प्या. त्याने ग्लास ओठाला लावला तशी ती भानावर आली आणि आपल्या हाताने पाणी पिऊ लागली. तुम्ही इथे काय करताय? पाण्याचा ग्लास तिने टेबलवर अजून ठेवलाच नव्हता की तिचा त्याच्याकडे बघण्याचा पवित्रा बदलला. ती आता त्याला रागात पाहत होती. जणू आता जे तिच्यासोबत घडत घडलं होतं ते ती स्वप्नात पाहत होती आपल्याला. काय करतोय म्हणजे? पण तिचा असा अचानक बदललेला रवैया पाहून तो मात्र हादरला आतून. त्याला दोन मिनिटे काहीच समजेना की ती अशी का वागत आहे.
म्हणजे माझ्या घरात यावेळी असं काय करताय? तिने परत तोच प्रश्न रागात विचारला. तिला त्या रागाच्या आणि भुकेच्या नादात काहीच आठवत नव्हतं की इतक्या वेळ तिने काय केलं. तिला ते सर्व स्वप्नच वाटत होतं. पण जसं पोट शांत झालं खाल्ल्या खाल्ल्यावर व पिल्यावर तशी ती तंद्रीतून बाहेर आली होती. अगं आरू. तो तिच्या खांद्याला हात लावणार तशी ती मागे सरकते. दूर व्हा, दूर व्हा माझ्या नजरेपासून म्हणतच ती पळत आता आपल्या खोलीत जाते आणि दार लावून घेते. तो मात्र हैराण होतं तिचं असं वागणं पाहून. पण तिला म्हणाल्याशिवाय आता जायचं नाही इथून असा विचार करतच तो हॉलमध्ये तिची वाट पाहत एरझऱ्या घालत होता. कसं हिला समजावून सांगू की हे सर्व घडायच्या आधीपासूनच माझं प्रेम आहे तिच्यावर. तो स्वतःशीच बोलत विचार करत होता. सध्या अशी कंडिशन होती की ती समजून घ्यायला तयार नव्हती. तिला वाटत होतं जे त्या त्या दोघात घडलं त्या रात्री म्हणूनच हा सहानुभूती दाखवत आहे, हे प्रेम वगैरे असं सांगत आहे, जबकी ते सर्व खोटं होतं. पण आता ती मानायला तयार होणार का? त्याला बोलायला चान्स देईल का? तुम्ही अजून इथेच काय करताय? अर्ध्या तासाने तो गेला असेल या विचाराने ती आपल्या खोलीतून बाहेर हॉलमध्ये येते तर हा चिंतेत फिरताना दिसताच ती रागात बोलते. प्लीज आरू, एकदा एकदा माझं ऐकून घे. तुला वाटतं तसं नाही. तो आता अक्षरशः गुडघ्यावर बसला होता आणि तिला विनवणी करत होता. हे बघ, मी तुला आज नाही तर जेव्हा तू कोल्हापूरमध्ये फर्स्ट टाईम आली होती तेव्हाच पाहिलं होतं पहिल्यांदा. तू माझ्या मित्राची प्रथमेशची बहीण आहे आणि माझ्या गावात शिक्षणासाठी आली आहे हे मला जेव्हा कळालं होतं तेव्हा मग मी तुला घ्यायला आलो होतो. पण पण तेव्हा तुला पाहून, तो दिवस आठवत म्हणतो. काय मला पाहून? ती नकळत परत त्याच्याकडे ओढली जात होती. त्याचे डोळेच असे प्रभावी होते की तो खोटं बोलत नाही हे तिला त्याच्या त्या ब्राउनी डोळ्यात पाहताच कळालं होतं. तुला पाहून मी प्रेमात पडलो त्या क्षणी. ते फर्स्ट साईट लव्ह का काय आहे ना, अगदी तसंच. आणि मी विसरूनच गेलो की मी तिथे का आलो होतो. मी फक्त तुलाच पाहत होतो. तू माझ्या समोरून गेली, पण इतकं मी तुझ्यात हरवलो होतो की मला ते कळालंही नाही. तो प्रसंग जणू आत्ता घडत आहे अशा पद्धतीने सांगत होता आणि तीही आता त्याच्या त्या सच्चेपणात हरवली होती. लव्ह ॲट फर्स्ट साईट असं असतं ते. ती मध्येच त्याची चूक सुधारत तोंड वाकडं करत म्हणते. आ? पण ती अशी मध्येच बोलल्याने तो पुरता हँग होतो. ते लव्ह ॲट फर्स्ट साईट असतं असं म्हणाले मी हरो हिरो. ती आता त्याच्या त्या भोळ्या ॲक्शनवर हरकून गेली आणि जवळ जात त्याचे गाल ओढले. हम्म, तुला समजलं ना, मी खरंच खूप प्रेम करतो तुझ्यावर. फक्त किती असं विचारू नको आता. तो पार भावूक झाला होता. रडायच्याच बेतावर होता तसं तिने त्याला आपल्या छातीशी कवटाळले आणि तिच्या अशा करण्याने तो आधी गोंधळला, पण नंतर तोही तिच्या भावपाशात विसावला. तिला जास्त एक्सप्लेन करायची काहीच गरज पडली नाही. ना तिला मूव्हीप्रमाणे गाणं गाऊन त्याला मनवावं लागलं नाही. ती तशीच त्याच्या प्रेमात आधीपासूनच आकंठ बुडाली होती. जे त्याच्या डोळ्याने तिच्यावर जादू केली होती की तीही त्याच्या प्रेमात परत बुडाली. दोघे कितीतरी वेळ तसेच होते.
हा बोल ना दादा. प्रथमेशचा कॉल आला तशी ती त्याच्यापासून बाजूला झाली आणि गप्पांमध्ये दंग झाली. पण आपले हिरो अर्जुनरावांना तिचं असं थोडा वेळ दूर जाणंही सहन नाही झालं आणि ते तिच्याच मागे येऊन उभे उभे राहिले. तिला मागून हग करत त्याने तिच्या त्या गोऱ्यापान मानेवर आपले ओठ फिरवायला सुरुवात केली, ज्यामुळे तिला बोलताना जरा अवघडलेपणा आला. ती जरा तुटकच दादाशी बोलत होती आणि त्याला दूर करण्याचा प्रयत्न करत होती. पण अर्जुनराव ऐकतील तर शपथ. उलट त्याला तर तिच्या अशा नकारामुळे चांगलाच चेव आला होता. एकतर ती सहज त्यांना मनवली गेली होती आणि साहेब त्यामुळे वेगळ्याच मूडमध्ये होते. आता फक्त त्याला आपली आरोही आरूच हवी होती. तिचं असं शेअरिंग नको होतं कोणाबरोबरही. अगदी मनानेही त्याला आता हवी होती. दादा, दादा मी नंतर कॉल करू का? आता तो ऐकणार नाही हे आपल्याला समजताच ती थोडी घाईतच बोलली. त्याच्या अशा करण्याने तीही अनियंत्रित होऊ लागली होती. का, काय झालं? आणि तुझा आवाज असा का येतोय आरू? कुठेस सध्या तू? पण प्रथमेश मात्र तिच्या अशा आवाजामुळे चांगलाच घाबरला. अरे दादा, पॅनिक का होतोय लगेच? ती कसं बसं बोलते. अर्जुनकडे डोळे डोळेही वटारून पाहत होती, ज्याचा आता काडीचा उपयोग नव्हता, कारण अर्जुन तर आपल्याच दुनियेत होता. त्यामुळे तो तिच्याकडे साधं पाहतही नव्हता. दादा, सर्व व्यवस्थित आहे आणि मी किचनमध्ये आहे. ते दूध दूध ठेवले ना उकळायला? अरे उतू म्हणतच तिने कॉल कट केला, कारण साहेबांनी आपला जोरात साहेबांनी आता जोरात आपला लव्ह बाईट तिच्या मानेवर दिला होता आणि तोही तिथेच जिथे त्या रात्री झाला होता. आ अर्जुन सर. तशी ती आता मात्र जोरात ओरडली. मोबाईल कोच कोचवर फेकला आणि त्यालाही ढकललं. तो सुद्धा काचेवर जाऊन आदळला. पण नशीब तोही सुद्धा कोचवर जाऊन आदळला. पण नशीब तिने पटकन हात लावला, त्यामुळे त्या कोचचा कोपरा त्याला लाग लागता लागता वाचला. Oh I I am sorry. तो आता तंद्रीतून आपल्या बाहेर पडला आणि तिच्या रूममधून निघून गेला. तशी ती सुद्धा मानेवर आपला हात ठेवून का कोचवर बसली. अह, जवळजवळ आदळलीस. भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.